मार्गशीर्ष महिन्यातील मुख्य आकर्षण म्हणजे दत्त जयंतीचा सोहळा. यंदा दत्त जयंती आहे शनिवारी चौदा डिसेंबरला. दत्तगुरूंचा जन्म मार्गशीर्ष पौर्णिमेला झाला आणि यंदा पौर्णिमा तिथी सायंकाळी चार एकोणसाठ मिनिटांनी सुरू होणार आहे आणि गोर्ज मुहूर्ताची वेळ हा दत्त जन्मोत्सवाचा काळ मानला जातो. म्हणजेच सायंकाळी ठीक सहा पूर्णांक तीन शून्य ते सहा पूर्णांक चार शून्य या वेळेत दत्त जन्मोत्सव करावा. या पद्धतीने करा भगवान दत्ताची पूजा करा. चौदा डिसेंबर शनिवारी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून उपवासाची शपथ घेऊन हातात पाणी व तांदूळ घेऊन पूजा करावी. संध्याकाळी स्वच्छ जागी एक पाटी ठेवून त्यावर लाल कपडा पसरवून दत्तात्रेयांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करावी. सर्वप्रथम देवाला कुमकुम लावून तिलक लावा आणि त्यानंतर फुले आणि हार अर्पण करा. शुद्ध तुपाचा दिवाही लावावा. हातात एक फूल घेऊन खाली दिलेला मंत्र म्हणा आणि ते भगवान दत्तात्रेयाला अर्पण करा. अत्रिअनसूया या दाम्पत्याचा पुत्र मानल्या गेलेल्या दत्तात्रेयाचा जन्म ब्रह्मा विष्णू महेश यांचा अंश एकत्रित होऊन झाल्याची कथा सुपरिचित आहे. या तिघांचा अंश म्हणून दत्तात्रेयाची त्रिमुखी आणि सहा हातांची सगुण मूर्ती सर्वसामान्यांमध्ये लोकप्रिय आहे. तुकोबांनी तीन शिरे, सहा हात अशा दत्तस्वरूपाला नमन केले आहे. मात्र मुळात पुराणात एकमुखी आणि द्विभुज अथवा चतुर्भुज अशा दत्ताचे वर्णन आढळते. विशेष म्हणजे दत्तोपासनेत ध्यानासाठी त्रिमुखी दत्ताचे सगुणरूप आणि पूजाविधीसाठी पादुकांना महत्त्व दिले गेलेले असते. नरसोबाची वाडी, औदुंबर, गाणगापूर या सर्व प्रसिद्ध दत्तक्षेत्री अशा पादुकांचीच स्थापना केलेली आढळते. योगसाधनेत दत्तात्रेयाला गुरु मानले गेले. सर्वांचे गुरु म्हणून मान्यता पावलेल्या दत्तात्रेयांनी स्वतः चोवीस गुरु केले. त्यांचा हा गुणग्राहकतेचा आदर्श आपणही आपल्या सर्वांगीण विकासासाठी अंगीकारणे योग्य ठरेल. जसे सर्वगुणसंपन्न कोणीच नसते, तसेच प्रत्येकामध्ये एखादा तरी गुण असतोच. तो जाणून घेण्यासाठी दत्तात्रेयांसारखा विशाल दृष्टिकोन ठेवला तर आपला व्यक्तिमत्व विकास होण्यास मदत होईल, समाज अधिक निरोगी, निकोप होईल, यात शंका नाही. ह्या दिवशी गुरुचरित्राचे वाचन, पारायण अनेक दत्तभक्तमंडळी करतात. ज्यांना काही कारणाने ते शक्य नसेल त्यांनी निदान दत्तात्रेयांचा नामजप आपल्याला जमेल तेवढा जमेल त्यावेळी जरूर करावा. ज्यांनी गुरुमंत्र घेतला असेल त्यांनी गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत.
दत्तंदिरामध्ये यथाशक्ती दान करावे. भुकेल्यांना अन्न द्यावे. दत्ताचे वास्तव्य औदुंबर वृक्षाच्या तळी असते अशी पूर्वापार श्रद्धा आहे. म्हणून केवळ ह्याच दिवशी नव्हे तर वर्षभर दर गुरुवारी औदुंबराला प्रेमपूर्वक पाणी घालावे. त्याचे संवर्धन करणे ही आपली जबाबदारी आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.